sharyati veda चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आता आपण चाललो म्हशाला. आजचा पहिला दिवस आहे म्हशाचा आणि आज आपल्याला कुठले कुठले बैल आले तिथे विकायला ते बघायला भेटतील. आमचा मेन ड्रायव्हर बारक्या ड्रायव्हर आणि प्लस आमचे बंधू निकेश वशे आणि रवी शेठ.
बाय वाजत नाही का?
आम्ही चाललोय. थोड्याच वेळात अड्ड्यात पोहोचल्यानंतर, अड्ड्यात बोलतोय, जत्रेमध्ये पोहोचल्यानंतर कोणते कोणते बैल आले तुम्हाला दाखवतो मी. पोहोचलो आपण म्हशामध्ये. फायनली आपण पोहोचलेलो आहे. एक बघा म्हशाची काय गेट बघा, ह्यो कमानी. आता कमानी आपण पास केले. आता पुढे पुढे जाऊन आपल्या पार्किंगला जागा बघायला लागेल. पहिले आपण जाऊन बैल बाजार करणार आहे. फायनली आपण पोहोचलोय म्हशामध्ये, जत्रेमध्ये. आता कुठले कुठले बैल आले ते तुम्हाला दाखवतो म्हशामध्ये. त्या बघा आपल्याबरोबर आपले मित्र आहेत रवी पवार, निकेश मसे आणि आमचा लाडका ड्रायव्हर बारके शेठ. आता तुम्हाला दाखवतो मी कुठले कुठले बैल आलेत.
पुढे घे ना जरा.
दोघांना दिसला माना.
हा आवाज.
दा कुठून आले तुम्ही?
बेलेहून.
कुठून?
बेला.
बेला बैल बाजार भरतो तिथून, बरोबर ना?
हा,
आदात आहे का हे?
दोन दात.
दोन दात आहे ना? नाव काय तुमचं पूर्ण?
भाऊसाहेब किसन खोमणे, सरपंच, शिरापूर, तालुका पारनेर.
किती? अच्छा, किती बैल आणले होते तुम्ही?
आम्ही 7 बैल आणले होते.
7 बैलामध्ये किती संपले तुमचे?
5 संपले, पण आम्ही बैल लांबून आणले होते. तामिळनाडूचे गोरे होते काही.
अच्छा, म्हणजे तुमचा बिझनेसच बैल बाजारचा आहे.
हा, बिझनेस आम्ही म्हैसूर तामिळनाडूच करतो.
आणि याच्या व्यतिरिक्त म्हणजे बाजार समजा जत्रा वगैरे नसेल तर तुम्ही तुमच्याकडे बैल असतात विकायला?
नाही ना, आमच्याकडे तर हप्त्याला चाकणला, खेडला, चाकणला आणि खेडला कायम गाड्या उतरतात.
त्या बाजारात
अच्छा, हे तुमच्याकडे बैल असतात कायम विकायला?
कायम आमच्या बेलाच्या बाजाराला कायम खिल्लार बैल असतात. म्हैसूरच्या गाड्या खेडला तिकडे उतरतात.
या बघा मित्रांनो, दादांकडे नेहमी बैल असतात विकायला. असं नाही का जत्रेमध्ये म्हणून बैल असतो विकायला. तर कधी कोणाला लागलं तर दादांशी संपर्क झाला. दादांचा नंबर घेतो. दादा नंबर सांगा तुमचा.
96 23 23 17 18.
अच्छा, आता तुम्ही यांच्याकडून खरेदी केला.
आम्ही घेतला.
अच्छा, कसा वाटला बैल तुम्हाला?
पहिले एकदम छान वाटला म्हणून घेतला.
अच्छा, तुमचं नाव सांगा पूर्ण.
संतोष जनार्दन खुने, पाटगाव.
पाटगावचे तुम्ही? अच्छा, पाटगावचा अड्डा होतो तिथलेच तुम्ही, बरोबर ना? आता हा कशासाठी आता शर्यतीसाठी?
शर्तीसाठीच घेतलाय.
अच्छा, म्हणजे याच्या किती जाती? दोन जाती बोलले ना तुम्ही?
दोन दाते.
अच्छा, कितीपर्यंत घेतला तुम्ही?
तो घेतला 61,000.
अच्छा, तुम्ही अशी काय खासियत बघितली या बैलामध्ये?
काय त्याचा रोप बघून घेतलाय तर असं वाटला.
बरोबर.
पावर बघून घेतला. काल गाडी उतरवताना त्यांनी दुसरा एक गोरा होता.
अच्छा.
तेव्हा 1,20,000ला मागितले. लय पावर केला, म्हणजे 10 गाड्याला गोरा मागून आटपाणी. पण माझ्या पोराने मी जाम धरला, जोड घालून टाकली. इथं लय एक धिंगाणा चालला होता.
हाच बैलाला का?
ह्यो एक आणि अजून एक दुसरा होता.
तो विकला?
तो दिला.
अच्छा.
काल त्यांनी दोन्ही घेतले असते, पण सौद्याला लय जण घातलं असल्यामुळं आणि हे आमचे इकडचे कोकणामधले जोडीदार असल्यामुळं आम्ही त्यांना एक प्रेमान दिला.
अच्छा.
हा, दोस्ती खात्यात दिलेलं आहे.
बैलाचं नाव काय?
आता बैल मी तामिळनाडून गाडी भरून आणतो म्हणजे प्रत्येकाचं नाव मला सांगता येत नाही.
दादा, मग आता पुढे गेला तुम्ही नाव काय ठेवणार?
आता त्याचं नाव आता पोरा इथं जर केलाय पुष्पा म्हणून, पुष्पा म्हणून ठेवू नाव.
अच्छा, आपला तो नारायण नामशाचा पुष्पा आहे तसा सेम आहे दिसायला पण.
पुष्पा आहे.
बरोबर.
त्याच्यासारखा शेम दिसतो.
मग पुष्पा म्हणून टाकला.
मालकाचं नाव रुद्राटवा.
हा, बरोबर.
पुष्पा रुद्रा.
बरोबर.
आणि आम्ही खोमणे सरपंचांना देणार आहे.
बरोबर, चालन चालन. पुढच्या वाटचालीसाठी तुम्हाला शुभेच्छा. मित्रांनो, या बघा, यांनी खरेदी केले 55,000ला. किती दाती आहे काय आपण विचारू थोड्या वेळात. ए! खरेदी घेतली काही? काय नाव तुमचं? विनायक मस्के.
जिल्हा मारवाडी.
कितीला परवडला? कितीला घेतला तुम्ही हा?
51.
किती दाती? किती दाती आहे? दाती किती आहे? दोन दाती आहे का? कुठल्या गावचे तुम्ही?
भीमाशंकर. भीमाशंकर.
तलोजा भीमाशंकर. अच्छा, मग तुम्ही हा बैल कशासाठी, शर्तीसाठी घेतला का?
हा.
हा ना.